तर 19 जुलैला कोल्हापूर बंदची हाक, सकल हिंदू समाजाचा इशारा, एमआयएमच्या मोर्चाला विरोध. विशाळगड हिंसाचार प्रकरणी एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कोल्हापुरात मोर्चा काढणार असल्याचं सांगितलं. मात्र आता एमआयएमच्या कोल्हापुरातील मोर्चाला सकल हिंदू समाजाने कडाडून विरोध दर्शवला आहे. माजी खासदार इम्तियाज जलील जर कोल्हापुरात आले तर त्यांचं कोल्हापुरी पायतानानं स्वागत करू. या घटनेविरोधात एमआयएमनं कोल्हापुरात मोर्चा काढल्यास 19 जुलैला सकल हिंदू समाजाच्या वतीनं कोल्हापूर बंदची हाक देण्यात येईल, असा इशारा हिंदू एकताचे जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांनी दिलाय. दरम्यान कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरातील एमआयएमच्या मोर्चाला परवानगी दिली जाऊ नये याबाबत मी पोलिसांशी बोलणार असल्याचं म्हटलंय. पोलीस याबाबतीत गाफील राहिले का याची देखील चौकशी करू असंही त्यांनी सांगितलंय. विशाळगड परिसरामध्ये यासीन भटकळ राहिल्याचे चर्चा होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भटकळ कधी कोणाकडे राहिला होता याची चौकशी करणार असल्याचं मोठं वक्तव्य मुश्रीफ यांनी केलेलं आहे आणि या संदर्भात पोलिसांनी काय भूमिका घेतली याबाबतची चौकशी करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, दीपक देसाई, हिंदू एकता जिल्हाध्यक्ष. 19 तारखेला इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याने एक आवाहन केले आहे कोल्हापुरात मोर्चा काढण्याचे. अशा प्रकारचा मोर्चा 19 तारखेला जर कोल्हापुरात निघत असेल आणि सामाजिक व्यवस्था जर ढासळत असेल तर अशा मोर्चाला सकल हिंदू समाज म्हणून आम्ही विरोध करणार आहोत. आणि 19 तारखेला अशा मोर्चाला जर प्रशासनाने परवानगी दिली तर कोल्हापूर बंदची हाक दिली जाईल. तसेच सोशल मीडियावर जे मिशन कोल्हापूर अशी एक कॅम्पेन चालू आहे, त्या कॅम्पेनची चौकशी पोलिसांनी करावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.